Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, आदिवासींचा विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून देत असतं. दरवर्षी आदिवासी उमेदवारांना त्या ठिकाणी सेवा मिळावी यासाठी प्रयत्नशील असतं. परंतु आपण जर बघितलं तर शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26 हे 15 जूनपासून सुरू झालेलं आहे आणि ते शैक्षणिक वर्ष सुरू होताच एक आंदोलनाची धग आपल्याला पाहायला मिळते आहे. ते म्हणजे आदिवासी जे शिक्षक आणि शिक्षकेतर जे कर्मचारी होते त्यांनी बिऱ्हाड आंदोलन नाशिक येथे 9 जुलैपासून सुरू केलेलं आहे आणि त्याची पूर्ण धग जी आहे ती सुरगाणा आणि कळवण तालुक्यात आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर 28 जुलै रोजी कळवण प्रकल्प कार्यालयामध्ये आमदार नितीन पवार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार आणि आदिवासी संघटनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलनाची धग आपल्याला पाहायला मिळाली. आणि हेच आंदोलन असेल किंवा मग आदिवासी विद्यार्थ्यांचा जो प्रश्न असेल तो दिवसेंदिवस गंभीर होताना आपण पाहतो आहोत. त्याच विषयावर आपल्यासाठी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये कार्यरत असलेले आणि आदिवासी जनतेची नाळ नाळ त्यांना माहिती असलेले आदिवासी सेवक DM Gaikwad सध्या आपल्यासोबत आहेत. आपण काही वेळ त्यांच्याशी चर्चा करून आणि या आंदोलनासंदर्भात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गायकवाड साहेब, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण जर बघितलं तर 9 जुलैपासून बिऱ्हाड आंदोलन असेल, कळवण प्रकल्पातील आंदोलन असेल आमदार नितीन पवारांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यानंतर होणारे परिणाम, काय वाटतं एक आदिवासी सेवक म्हणून ज्या आश्रमशाळांच्या ज्या सध्या परिस्थिती आहे, विद्यार्थ्यांचे जे हाल आहेत, आदिवासी सेवक म्हणून कसं बघता त्याकडे?
प्रथमतः मी आपल्या महाराष्ट्र क्रांती न्यूजचे आभार मानतो, कारण गेल्या कित्येक दिवसापासून आपण आदिवासी समस्यांवर वेळोवेळी आम्हाला म्हणजे समस्या आमच्या शासन दरबारी म्हणजे जनतेपर्यंत मांडल्या, त्याबद्दल तुमचे प्रथमतः आभार मानतो. गेल्या कित्येक दिवसापासून आपण बघतोय, अख्खा महाराष्ट्र बघतोय, आदिवासी विकास विभाग हा आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी निर्माण केला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सन 1983 साली तत्कालीन आदिवासी विकास मंत्री स्वर्गवासी ए.टी. पवार साहेब यांनी या आदिवासी समाज कल्याण विभागातून आदिवासी विकास विभागाची स्वतंत्र ते आदिवासी विकास मंत्री असताना निर्मिती केली आहे. त्यापासून आदिवासी विकास विभागाचं मुख्यालय हे नाशिक येथे आहे. परंतु सुरुवातीला आदिवासी विकास विभागाचा कारभार अतिशय पारदर्शक, अतिशय चांगला चालू होता. परंतु अलीकडे काय झालं आम्हाला कळत नाही की आदिवासी विकास विभाग सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतं. आता गेल्या 2 महिन्यापासून आदिवासी विकास विभागात म्हणजे महाराष्ट्रात माझ्या मते 449 शासकीय आश्रमशाळा आहेत आणि 1000 विना अनुदानित आश्रमशाळा आहेत. त्यापैकी शासकीय आश्रमशाळेत जे रोजंदारी तत्वावर वर्ग 3 शिक्षक, वर्ग 4 स्वयंपाकी, कामाटी, शिपाई, चौकीदार ही पदं होती, ती महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने म्हणजे त्यांना महाराष्ट्रातल्या सर्व 2600 माझ्या मते काहीतरी आकडा आहे त्यांचा, त्या कर्मचाऱ्यांना सेवेतून कार्यमुक्त करून एका कंपनीमार्फत, संस्थेमार्फत, बाह्य स्रोतामार्फत जी ही वर्ग 3ची आणि वर्ग 4ची पदं भरण्याचं जे शासनाने निर्णय घेतला, त्यामुळे गेल्या माझ्या मते आज 26वा दिवस आहे नाशिक येथे त्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. एकीकडे हे आंदोलन सुरू असताना दुसरीकडे आमच्या आदिवासी विकास विभागाच्या शाळा, आश्रमशाळा सुरू होऊन एक 1.5-2 महिन्याचा कालावधी झाला आहे. आम्हाला आमच्या आश्रमशाळांना पुरेसे आजही पूर्ण महाराष्ट्रात आजही ना पुरेसे शिक्षक ना पुरेसे वर्ग 4 कर्मचारी, त्यामुळे आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान सुरू आहे. तसेच वर्ग 4 कर्मचारी नसल्यामुळे आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना 2 वेळचं जेवण पुरेसं मिळत नाही. तर बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जेव्हा फिरतो आमच्या मतदारसंघात, महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे, बऱ्याच ठिकाणी फक्त वरण भात दिला जातो. काही ठिकाणी आदिवासी विकास विभागाचे इतकी भयानक अवस्था आहे. तर आम्ही हीच विनंती आमच्या मतदारसंघाचे आमदार नितीन पवारांना केली. अधिवेशन कालावधीमध्ये अधिवेशनात आमच्या काही आमदारांनी ते प्रश्न मांडले. तर लक्षवेधी एकाच विषयाचा जर 25 लक्षवेधी असतील तर एक लक्षवेधी लागली माझ्या मते, केराम साहेब बोलले या विषयावर. आणि आमच्या कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन पवार साहेब यांनी आदिवासी विकास मंत्र्यांना या आमच्या आश्रमशाळेत पूर्वी शिक्षक व कर्मचारी मिळालेत म्हणून लेखीपत्र दिलं आहे, ते व्हायरल झालं आहे.
आपण जर बघितलं तर या आदिवासींच्या उमेदवारांसाठी, आश्रमशाळांसाठी नितीन पवारांनी जे जन आंदोलन 28 तारखेला केलं आणि त्यांनी आवाहन केलं होतं, त्या आव्हानाला देखील चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्याचाच कुठंतरी एक भाग म्हणून किंवा मग प्रशासनाने नरमाईची भूमिका घेऊन जी छत्रपती संस्था आहे त्या बाह्य स्रोताद्वारे नियुक्त्या काही केल्या आहेत, तो निर्णय आपल्याला कसा वाटतो?
नाही, अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक ही जी पदं आहेत वर्ग 3 व 4ची, त्यात शिक्षके, स्वयंपाकी, कामाटी, तलाठी, म्हणजे असे जे 17 संवर्ग म्हणतो आपण, ते ही 17 संवर्ग ही पदे पेसा क्षेत्रातील आहेत. वास्तविक ही पदे म्हणजे पेसा कायद्यानुसार खाजगी कंपनीमध्ये भरण्याचा मुळात शासनाला अधिकारच नाही आणि भविष्यात जर त्यांनी हे मागे घेतलं नाही हा निर्णय तर कोर्टात हा टिकणार नाही. त्यामुळे ही पदं ज्या यापूर्वी जसे हे आदेश वर्ग 3 व वर्ग 4 शिक्षक नेमणुकीचे आदेश जसे स्थानिक प्रकल्प अधिकाऱ्यांना होते, त्याच पद्धतीने आदेश जर दिले असते तर कदाचित हा हे बिऱ्हाड आंदोलन आतापर्यंत थांबलं असतं.
एक मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार जो असतो त्यांच्याकडून मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षा असतात की आपले प्रश्न विधानसभेत मांडणं. या आदिवासी उमेदवारांबाबत व आश्रमशाळांबाबत नितीन पवारांनी आतापर्यंत तसे प्रश्न उपस्थित केले का आणि विभागाकडे लेखी तोंडी काही अशा तक्रारी केल्या?
एखादा तारांकित प्रश्न किंवा लक्षवेधी जर विधानसभा सदस्यांना विधानसभेत मांडायची झाल्यास तर त्याला 2 महिन्याची प्रोसिजर आहे. ती प्रोसिजर, तो प्रश्न अलीकडे ऑनलाईन करावा लागतो त्या विधानसभा सदस्याला. ऑनलाईन केल्यानंतर तो विधानसभेत विधिमंडळात जातो, तिथून तोच प्रश्न त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जातो, तिथे त्याचं उत्तर तयार केलं जातं, तेच उत्तर उलट टपाली विधानसभेत येतं. ज्यावेळेस ती लक्षवेधी लागते, लक्षवेधी लागल्यानंतर मग त्या विधानसभा सदस्यांनी तो प्रश्न विचारायचा असतो आणि त्या त्या विभागाच्या मंत्र्यांनी त्याला उत्तर द्यायचं असतं. हा कालावधी साधारणतः कंप्लीट 2 महिन्याचा आहे. आणि आपलं जर बिऱ्हाड आंदोलन असेल, आमचं कळवणचं कुलूपबंद आंदोलन असेल, त्याला आंदोलनाला आज 26 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे विरोधक जे म्हणतात की तुमचा आमदार विधानसभेत बोलत नाही किंवा असं करत नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, औचित्याचे मुद्दे असतात ऐनवेळी. औचित्याचे मुद्द्यांमध्ये म्हणजे त्याला काही अर्थ नसतो, फक्त ती चर्चा असते. त्यामुळे विरोधकांचा हा जो आरोप आहे तो अत्यंत खोडसाळ आणि चुकीचा आहे. तरीसुद्धा आमदार नितीन भाऊ पवार यांनी या शासकीय आश्रमशाळेत पुरेसे शिक्षक कर्मचारी मिळावेत म्हणून अधिवेशन काळातच आपल्या आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके यांना लेखी निवेदन दिलं होतं. तसं वृत्तपत्रात त्यांनी वृत्तपत्रात बातम्या पण प्रसारित झाल्या आहेत आणि सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाल्या आहेत. दुसरी गोष्ट, एक विधानसभेत बोलणं या एक थोडा अनुवंशिकतेचा भाग असतो.
जसं स्वर्गवासी ए.टी. पवार साहेब कधी म्हणजे 8 वेळा आमदार असताना, 4 वेळा मंत्री असताना कधी फारसे विधानसभेत बोललेलं आपल्या आढळत नाही, परंतु त्यांचं काम खूप चांगलं होतं. त्याच धर्तीवर नितीन भाऊ पवार यांचं काम मतदारसंघात चांगलं आहे, भरपूर ते निधी आणतात. त्यांचे स्वर्गवासी ए.टी. पवार साहेबांमुळे मंत्रालयात त्यांचं असं वजन पण आहे. तो काही म्हणजे का बोललं म्हणजे काम होतं असं काही नाही.
आपण नेहमी म्हणतात कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे शांत आणि संयमी आहेत, परंतु 28 जुलै रोजी जे आंदोलन झालं प्रकल्प कार्यालयामध्ये, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर प्रचंड रोष नितीन पवारांकडून व्यक्त करण्यात आला. तसे प्रसारमाध्यमातून देखील प्रसिद्धी झालं. तसेच त्यांनी सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांच्यावर देखील शिवराळ भाषेत त्यांना बोलून आणि आपला रोष व्यक्त केला. तर हे कितपत योग्य वाटतं आपल्याला एक लोकप्रतिनिधी म्हणून?
ते जे वृत्तपत्रात काही म्हणजे काही फुटेज कट करून ज्या बातम्या आल्या त्या अत्यंत चुकीच्या आहेत. जेव्हा आम्ही आंदोलनाला बसलो तिथे माझ्या मते 11:30च्या दरम्यान आम्ही बसलो. बसल्यानंतर आमच्या आंदोलकांचे काही भाषणं झाले, काही मनोगत झाली. मनोगत झाल्यानंतर जेव्हा आम्ही या प्रश्नावर आलो की आमच्या मतदारसंघातील शासकीय आश्रमशाळांना पुरेसे शिक्षक व कर्मचारी मिळावेत, या संदर्भात आम्ही आज प्रकल्प कार्यालयाला इथे निवेदन दिलं होतं 8 दिवसापूर्वी. तर या संदर्भात आपण 8 दिवसात काय केलं म्हणून आम्ही प्रश्न उपस्थित केला. त्या संदर्भात नितीन भाऊनी पण प्रकल्प कार्यांना बोलवून घेतलं. त्या ठिकाणी त्यांच्याकडून ते लेखी आश्वासन मागण्याचा आमचा प्रयत्न होता. जेव्हा आम्ही सांगितलं आंदोलकांना की ते 15 ऑगस्टपर्यंत म्हणजे 100% शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी देण्याचं त्यांनी मान्य केलं. पण आम्ही लेखी मागण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी म्हणजे तेव्हा बी काहीतरी 5-10 मिनिटाचा वेळ गेला आणि ते तयार झाले. तयार झाल्यानंतर जेव्हा प्रकल्प अधिकारी साहेब आपल्या दालनात गेले की तुम्हाला 10 ते 15 मिनिटात मी लेखीपत्र देतो. जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला, परंतु आम्हाला लेखीपत्र मिळत नसल्यामुळे माननीय आमदार नितीन भाऊ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वरती पाठवायचे, जा बाबा साहेबांना सांगा आता किती वेळ लागेल आहे. मग आम्ही 2 ते 3 वेळा गेलो त्या ठिकाणी, ते 5 मिनिटात होईल. शेवटी आमदारच मध्ये दालनात आले स्वतः नितीन पवार आणि जयश्रीताई पवार. तिथं बघितलं तर ते टायपिस्ट जेवण करत बसले होते. ते बघून मग आमदार साहेबांना साहजिक राग येणं साहजिकच आहे, कारण जर ह्या महत्त्वाचा विषय एवढे 1500 आंदोलक बाहेर बसलेत, तुम्ही जेवण करतायत, पत्र एक 4 ओळीचं पत्र लिहायला 1.5 तास लागतो का? म्हणून थोडं बाहेर संतप्त होऊन ते बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा ते लेखी पत्र त्यांनी देण्याचा प्रयत्न केला तेव्हा संतापाच्या भरात आमदार साहेबांनी ते पत्र फाडून आणि हे सगळे फुटेज तुम्ही महाराष्ट्राने पाहिले. त्याच्यात रागाच्या भरात काही जर काही झालं असेल तर साहजिकच आहे ना. जर तुम्ही एका आमदाराला ताटकळत ठेवता तर सर्वसामान्य काय असेल ते स्वतः त्या बोलले होते.
आपण बघितलं तर नितीन पवार साहेबांनी जे आवाहन केलं होतं जनतेला का कळवण सुरगाणा मतदारसंघातील प्रकल्पातील ज्या तालुक्यातील शाळा आहेत त्या पूर्णपणे कुलूपबंद आंदोलन करून त्या रिकाम्या करा, त्याबाबत कितपत त्याला प्रतिसाद मिळाला आणि संपूर्ण कळवण सुरगाण्यातल्या आश्रमशाळा बंद झाल्या का?
100% प्रतिसाद मिळाला. आज 28 पासून आज माझ्या मते 7 दिवस झालेले आहेत. कालपर्यंत कळवण आणि सुरगाणा तालुक्यातील 100% आश्रमशाळा बंद झाल्या आहेत. त्या बंद झाल्या म्हणजे आमच्या आमदार साहेबांच्या भावना समाजापोटी किंवा कर्मचाऱ्यांच्या पोटी या ज्या मीडियातून समजल्या पालकांना, पालकांनी आणि कार्यकर्त्यांनी, समाजाकडे कार्यकर्त्यांनी हा मुद्दा महत्त्वाचा केला. आणि जसं जसं त्या त्या भागातील कार्यकर्ते, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, सचिव यांनी हा निर्णय घेऊन पालकांनी स्वतः आपली मुलं घरी घेऊन गेली आणि शाळांना कुलूप लागलं. आमचं म्हणणं एकच आहे की जर 15 जूनला शाळा चालू झाल्या, आज 2 महिने होत आले, आमच्या मुलांना शिक्षक नाही, वर्गचार कर्मचारी नाही, काही महत्त्वाच्या विषयाला शिक्षक नाही. जर आत्ता काही ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना 15-15 दिवस फक्त वरण भात दिलं जातं, मग 2 महिने नुकसान झालं तर आम्ही आवाहन केलं होतं की बाबा 8 दिवस बंद करा, शासनाला कळू द्या आमच्या भावना, तरच आपल्या मागण्या मान्य होतील. या हेतूने आम्ही ते कुलूप बंद आंदोलन बंद केलं.
महाराष्ट्रात आपण बघितलं तर प्रकल्पाच्या बहुतांशी शाळा आहेत, प्रत्येक जिल्ह्यात शाळा आहेत, परंतु नाशिक जिल्ह्यातील कळवण सुरगाणा मतदारसंघ वगळता, हे तालुके वगळता इतरत्र कुठेही आंदोलन सध्या दिसत नाही, कुठेही शाळा रिकाम्या नाही, कुठलाही आमदार त्या ठिकाणी निदर्शने मोर्चे करत नाही. मग कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार का?
तेच तर आम्हाला दुःख वाटतं की आज महाराष्ट्रात 25 आमदार आदिवासी आमदार आहेत. या हे बिऱ्हाड आंदोलन चालू झालं, आज 26वा दिवस आहे. माझ्या माहितीप्रमाणे नरहरी झिरवाळ साहेब असतील, चारोस्कर साहेब असतील, नितीन पवार साहेब असतील, असे 3-4 आमदारांनी जिल्ह्यातील त्या आंदोलनस्थळी भेट दिली, 2-3 वेळा भेट दिली. परंतु हा विषय आदिवासी विकास मंत्र्याशी संबंधित असल्यामुळे त्यांचं म्हणजे त्यांनी त्या प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण दुःख या गोष्टीचं वाटतं की हे सगळे जे आमदारांनी जेव्हा जसं नितीन भाऊंनी आवाहन केलं होतं सर्व आश्रमशाळा बंद केला करावा, तसं जर सर्व 25 आमदारांनी आपल्या आपल्या मतदारसंघात जिल्ह्यात केला असता तर कदाचित आजपर्यंत निर्णय झाला असता आणि आदिवासी विकास मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हा 100% आश्रमशाळांवर भरतीचा निर्णय आणि बिऱ्हाड आंदोलनाची आज आंदोलन आज मिटलं असतं.
28 तारखेला जो प्रकल्पात मोर्चा झाला आणि जो बिऱ्हाड आंदोलन 9 जुलैपासून सुरू आहे, त्याची कुठेतरी दक्षता घेऊन शासनाने बाह्य स्रोताद्वारे ही रिक्त पदे भरावीत असे नियुक्तीचे पत्र बाहेर आले होते, प्रसारमाध्यमांकडे आले होते. तर खऱ्याच आदिवासी विकास विभागाला अशी बाह्य स्रोताद्वारे विविध संस्थांना पदे भरता येतात का?
ते अत्यंत चुकीचे आहे. आता ही जी पदं आहेत, आपण जो बोललात वर्ग 3 शिक्षक असेल, वर्ग 4 स्वयंपाकी असतील, कामाटे असतील, चौकीदार असेल, त्याच्यामध्ये 17 संवर्गामध्ये वनरक्षक आहे, तलाठी, 17 संवर्गाची पदं ही खरं तर पेसा क्षेत्रातील पदं आहे आणि कायद्याने पेसा कायद्या नियमाने अशी ही पेसा क्षेत्रातील पदं भरण्याचा अधिकार शासनाला नाही. आणि भविष्यात जर म्हणजे कोर्टात जर गेलो आम्ही तर बाह्य स्रोत वगैरे पुढे टिकणार नाही. उगीचच आमच्या आदिवासी समाजाची किंवा आदिवासीची पदं असतील ती पदं ही त्या त्या प्रकल्प अधिकाऱ्याच्या सैन्य यापूर्वी ते आदेश दिले जात होते, तसेच भरती आणि तसेच आदेश व्हावेत अशी आमच्या आदिवासी समाजाची मागणी आहे. तसेच त्या बिऱ्हाड आंदोलनात बसलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्याची मागणी आहे. शासनाने त्या मागण्या जर पूर्ण केल्या तर हा हे आंदोलन सगळं मिटून जाईल आणि आमच्या मुलांना शिक्षक मिळतील. परंतु बाह्य स्रोताला आमचाच नाही पूर्ण महाराष्ट्रातून विरोध आहे. जर हा बाह्य स्रोत जर चा प्रयोग जर आदिवासी विकास विभागावर केला तर भविष्यात आमच्या आश्रमशाळासुद्धा खाजगी कंपनीला दिल्या जातील अशी भीती आमच्या आदिवासी समाजात आहे.
गायकवाड साहेब, आपण प्रामुख्याने बघितलं तर कळवण प्रकल्पामध्ये जे आदिवासी विकास भवनामार्फत चालवलं जाणारा विभाग आहे, खरं तर आदिवासी विकास विभाग याची मुळात स्थापना आदिवासींचा सर्वांगीण विकास करण्यासाठी झालेला आहे आणि जो आदिवासी बांधव त्या ठिकाणी आपली नागरिक समस्या घेऊन जातो कळवण प्रकल्प कार्यालयात, तिथं त्याला नोंद करावी लागते, तिथं त्याला चिठ्ठी द्यावी लागते, त्याला तात्काळ बसावं लागतं आणि मग अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर त्याला मध्ये प्रवेश दिला, असं का? त्यावर आपलं काय अंकुश असणार आहे?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे बागुल साहेब, कारण जेव्हापासून या आमच्या प्रकल्प कार्यालयाला IAS प्रकल्प अधिकाऱ्याची नियुक्ती झाली त्यापासून ही पद्धत चालू झाली. खरं तर IAS अधिकाऱ्यांना जसे म्हणजे प्रोटोकॉल त्यांचा असेल, प्रोटोकॉल चिठ्ठी दिल्याशिवाय भेटता येत नाही, परंतु त्या गेटवरच त्यांचा कर्मचारी बसलेला असतो. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. जेव्हा आमदार साहेब संतप्त झाले, दालनात प्रवेश केला, तेव्हा त्यांनी तो कर्मचारी बघितला, ती वही रजिस्टर बघितलं, त्याच वेळेस आदेश देऊन टाकले आमदार साहेबांनी किंवा असं चालणार नाही, हे आदिवासींचं कार्यालय आहे, हे आदिवासींसाठी आहे, अशा आदिवासींच्या हाजऱ्या घेणं हे बंद करा. हा निर्णय आम्हाला सुद्धा पटलेला नाही आणि तो अत्यंत चुकीचा आहे.
परंतु हा जो प्रकार आहे तो बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, मग आतापर्यंत लक्षात का आलं नसेल?
नाही, लक्षात येतं पण बोलत नाही, बोलतो कोण? आता तिथं असं असं असतं, आदिवासी समाजामुळात भित्रा आहे, प्रामाणिक आहे, भोळा आहे. आदिवासी समाजा आमच्यासारखे थोडेफार सुशिक्षित कार्यकर्ते याविषयी बोलतात, परंतु तरीसुद्धा ते सहाय्यक जिल्हाधिकारी असल्यामुळे त्यांच्याशी म्हणजे वाईटपणा कोणी घ्यायला तयार होत नव्हतं. पण ते आमदार नितीन पवारांनी त्या दिवशी बघितल्यामुळे त्याचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
गायकवाड साहेब, 28 जुलैला आमदारांच्या आव्हानानंतर पूर्णपणे कळवण सुरगाण्यातल्या शाळा या बंद झालेल्या आहेत.
हो.
एकीकडे बघितलं तर विद्यार्थ्यांचं शालेय शैक्षणिक नुकसान होत आहे. हे थांबणार कधी आणि आदिवासींची वाताहत होते आहे, याबाबत एक आदिवासी सेवक म्हणून, जनतेचे सेवक म्हणून आपला पुढचा प्रयत्न काय असणार?
तर 2 महिने आमचं नुकसान झालंच ना. जर आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व शाळांमध्ये 2 महिन्यापासून शिक्षक नाहीत, वर्ग 4 कर्मचारी नाहीत, मग आम्ही असं ठरवलं की जर 8 दिवस बघू ना, शासनाला जाग येण्यासाठी आम्ही आमच्या आमदार साहेबांनी आश्रमशाळांना कुलूप बंधन आंदोलन केलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे उद्या सोमवारी या प्रश्नावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. वृत्तपत्रात मी आताच वाचलं की उद्या मुख्यमंत्र्याचे आदिवासी विकास मंत्र्यांबरोबर या विषयावर बैठक आहे आणि जर तोडगा निघाला तर जर आमच्या आश्रमशाळांना पुरेसे शिक्षक आले तर एवढे 2 महिने नुकसान झालं, मग 8 दिवसांनी काय फरक पडणार आहे? म्हणून आम्ही त्या शाळा बंद केल्या. आता शाळा बंद करून काही काही शाळा 4 दिवस झाले, काही 5 दिवस झाले, खूप काही दिवस चालू नये अशी शासनाला मी विनंती करतो. आणि त्यांना आमचं वाटोळच करायचं असेल तर मग आदिवासी समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
सातत्याने आमदार नितीन पवार यांच्यावर आरोप केले जातात का हे जे आमदार आहेत ते सत्तेमध्ये असणारे आमदार आहेत, मग यांना आंदोलन करण्याची वेळ का? आणि दुसरं म्हणजे आज त्यांच्या पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे यांनी ठरवलं तर आताही करू शकतात, मग हे असे आंदोलन का करतात किंवा मग हे जनतेला दाखवण्यासाठी करतात असे आरोप केले जातात, आपल्याला काय वाटतं?
एक लक्षात घ्या, प्रत्येक आमदार हा त्या त्या मतदारसंघातून त्या मतदारांच्या मतदान केल्यामुळे निवडून येतो आणि त्या ज्या समाजासाठी किंवा ज्या समस्येसाठी तो आमदार जर रस्त्यावर उतरत असेल तर त्याचं वावं काय नाही. आणि हा जो प्रश्न आहे आज 25-26 दिवसापासून चालू आहे. आमच्या 2 महिन्यापासून जर आमच्या समस्या शासन ऐकून घेत नसेल तर आमदार नितीन पवारांनी ठरवलं, पहिलं मला समाज, पहिला माझा मतदार, पहिला माझा मतदारसंघ, नंतर सत्ता. आणि त्या दिवशी आंदोलनातच भाष्य केलं आमदार नितीन पवारांनी की मला पहिले सत्तेऐवजी मला पहिले मतदार, माझा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. सत्तेसाठी म्हणजे सत्ता सोडायला सुद्धा आमदार साहेबांनी त्या दिवशी म्हणजे भाष्य केलेलं आहे. जर समस्या सुटत नसेल तर मग सत्ता काय कामाची? त्यामुळे रस्त्यावर उतरणं म्हणजे असं काही कायदा नाही की बा सत्तेतल्या आमदारांनी रस्त्यावर उतरू नये. काही समस्या अशा असतात त्या जटिल असतात, बेकायदेशीर असतात, त्यामुळे रस्त्यावर उतरावं लागतं सत्तेत असूनही.
धन्यवाद गायकवाड साहेब, आपला बहुमूल्य वेळ हा आदिवासी बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेताना तुम्ही आम्हाला दिला, त्याबद्दल आपले खास करून धन्यवाद. आपण जर बघितलं तर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये खास करून ज्या आश्रमशाळा आहेत प्रकल्पातल्या, त्या कुलूपबंदचं आव्हान आमदार साहेबांनी केल्यानंतर 28 जुलैपासनं पूर्णपणे शाळा ज्या आहेत त्या पूर्ण बंद केलेल्या आहेत आणि पूर्ण जे विद्यार्थी आहेत ते पालकांनी घरी नेलेले आहेत. म्हणून कुठंतरी आदिवासी विद्यार्थ्यांना आपलं शैक्षणिक नुकसान होत आहे. परंतु त्यांनी सांगितलं की 2 महिने आमच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही सेवा पुरवल्या गेल्या नाही, शिक्षक नाहीत, वर्ग 4 कर्मचारी नाहीत, त्यामुळे होणारी अडचण आहे ती 1.5-2 महिन्यापासून होतेच आहे. परंतु 8 दिवस आम्ही बघू, अन्यथा 15 ऑगस्टपर्यंत जर शासनाने विचार केला नाही तर हा आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल आणि याचं चित्र जे आहे ते वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळेल महाराष्ट्राला आणि सरकारने देखील याची दखल घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर जे कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत हे देखील या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरत आहेत. कालच त्यांनी कनाशीला जाऊन आणि तिथली एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. तिथे धक्कादायक बाबी त्यांनी उघड केलेल्या आहेत का जे पातेले आहेत त्यांना छिद्रे पडलेले होते. असे जे प्रकार आहेत ते थांबवण्यासाठी ते रस्त्यावर उतरलेले आहेत असं त्यांच्याकडून बोललं जात आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आदिवासींचा विकास कसा होईल आणि त्यांच्या वातात कशा थांबतील याबाबत सरकार काय लक्ष घेतं आणि काय उपाययोजना करतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, कळवण, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.